लोका शिकवे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, ही म्हण जी आहे तुम्ही नक्कीच ऐकली असेल. या म्हणीचा अर्थ तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की लोका शिकवे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण याचा अर्थ काय. मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती असेल, म्हणून कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा, मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे, बऱ्याच जणांकडनं ऐकलेलं आहे किंवा बऱ्याच जणांचं बघत आहे की आपण जेव्हा दुसऱ्यांना एखादी गोष्ट सांगतो, जेव्हा आपण एखादी गोष्ट दुसऱ्यांना करायला लावतो, तेव्हा आपण स्वतः आधी ती गोष्ट करायला हवी. बऱ्याचशा वेळेस मी असं बघते की बरेचसे जण दुसऱ्याला सजेशन्स द्यायला जातात, दुसऱ्यांना उपाय द्यायला जातात, दुसऱ्यांना गोष्टी सांगायला जातात, पण स्वतःमध्ये त्याचा काहीही एक भाव नाही होत. आणि त्याचबरोबर असंही सांगतात की यांनी माझ्याबरोबर असं केलं, त्यांनी माझ्याबरोबर तसं केलं, हा वाईट, तो वाईट, माझा तो काळ वाईट, माझी ती वेळ वाईट. मी तुम्हाला सांगू, वेळ म्हणजे माणूस कधीच वाईट नसतो, वेळ वाईट असते, असा माझा नवरा मला सदैव सांगत असतो आणि मी आता त्यावर 100 नाही 500% विश्वास करायला लागलेली आहे. त्यामुळे तुमचं कोणाशीही वाकडं असेल, तुम्हाला तुमच्या घरातलं सासू असू दे, सासरे असू दे, तुमच्या घरातली नणंद असू दे, तुमची मैत्रीण असू दे, तुमचा बॉस असू दे, कोणीही असू दे, कुठलीही गोष्ट जरी असली तरी तो माणूस वाईट नसतो, ती वेळ वाईट असते ज्यावेळेस तुमच्याकडनं त्या गोष्टी घडलेल्या असतात. त्याचमुळे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्या माणसाच्याबद्दल राग धरणं, त्या माणसाच्याबद्दल द्वेष धरणं आणि नंतर त्याच्याबद्दल काहीही चांगलं न वागणं किंवा काहीही चांगलं न विचार करणं आणि बाकीच्या गोष्टी लोकांनाच सांगत बसणं, असं करू नये. मी स्वतः खूप गोष्टींमधनं मला माहिती आहे की आपल्याला आपल्या लाईफमध्ये भरपूर स्ट्रगल्स असतात आणि त्या स्ट्रगल्समधनं आपण शिकत असतो. आणि जेव्हा मी ह्या गोष्टी शिकले, जेव्हा मी स्वतः ह्या गोष्टी अनुभवल्या आणि आज जेव्हा मी ह्याच्यातला अभ्यास केलेला आहे, मला ह्याचे अनुभव आलेले आहे, मी तेव्हा तुमच्याशी ह्या गोष्टी शेअर करत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही स्वतः नीट वागत नाही, तुम्ही स्वतः नीट गोष्टी पारखून बघत नाही, तोपर्यंत तुम्ही स्वतः त्या गोष्टी अंमलात आणत नाही, तोपर्यंत तुमचा काहीही एक तुमचा अर्थ किंवा तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची ऑथॉरिटी नाही आहे लोकांना ती गोष्ट सांगण्याची. मला तरी असं वाटतं, मनापासून ही गोष्ट शेअर करावीशी वाटली म्हणून तुमच्याशी ती गोष्ट मी शेअर केली. यामध्ये अजून काही गोष्टी आहे ज्या मला तुमच्याशी शेअर करायच्या आहे. अर्धा व्हिडिओ इथे जर तुम्हाला ऐकला असेल तर अर्धा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तुम्हाला लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे की हा ह्यांनी माझ्याबरोबर ह्या ह्या काळात असं असं केलं होतं, त्यामुळे मी ते दिवस विसरू शकत नाही. का नाही विसरू शकत? विसरून जा. इतकं जीवन सुंदर आहे, इतक्या गोष्टी इतक्या छान आहे की तुम्हाला पुढे काय दिलेलं आहे, पुढे काय स्वामींनी ठेवलेलं आहे हे तुम्हाला माहिती नाही. पण तुम्ही जर का तेच धरून बसलात तर स्वामीसुद्धा त्यांचा पाय मागं घेतील आणि तुम्हालाही चांगले दिवस ते दाखवणार नाही. कारण जर का तुम्ही अडून बसलात तर स्वामीही अडून बसतील आणि पुढे जर का तुम्हाला फुलंच फुलं दिसणार आहात, पण तरीसुद्धा फुलंच फुलं आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही मागचे काटे लक्षात ठेवत आहात, तर त्याशिवाय जर का तुमच्या डोक्यातनं ते जाणार नसेल तर स्वामीसुद्धा काही करू शकणार नाही. त्यामुळे या गोष्टी लक्षात घ्या आणि त्यानुसार आपल्या जीवनात अंमल करा. तुमच्या जीवनात त्या गोष्टी अप्लाय करा, तेव्हाच तुम्हाला दुसऱ्यांनाही सांगण्यामागे त्याला आनंद मिळेल आणि तुम्हालाही स्वतः अनुभव घेतल्यावर दुसऱ्यांनाही सांगायला छान वाटेल. एकदा ट्राय करून बघा, एकदा ह्या गोष्टी स्वतः अंमल करा, तुम्हाला स्वतः अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ.